महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना आज मंत्रिमंडळामध्ये भैयाजी जोशी, अबू आझमी, संजय राऊत व सर्व वृद्धांच्या प्रश्नांची उत्तरं. मुंबई ही मराठी भाषा आहे. महाराष्ट्रात मराठी भाषेला प्राधान्य आहे आणि मराठी भाषा प्रत्येकानं बोललीच पाहिजे. यामध्ये आमदार अबू आझमी यांच्यावर निलंबनाची कारवाई केली. मग या बाकीच्यांचं काय, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न असो, मराठी भाषा असो, असं अनेक वेळा निवेदन पक्षाच्या आपापल्या नेत्यांची कान उघडणी करावी. कारण असं बदल करून महाराष्ट्राच्या विकासाचं बोलणं सोडून फालतू गोष्टींवर चर्चा करणार म्हणजे कुठेतरी महाराष्ट्राच्या नुकसानीचं जबाबदार म्हणून यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि यापुढे जो कोणी मराठी भाषेच्या विरोधात चुकीचं वक्तव्य करेल अशांना शिक्षा आणि दंड दोन्हीही द्यावं, अशी मागणी महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता करत आहे.
मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीनं सांगतो, मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे. इतर भाषांचा इथे सन्मान आहे, इतर भाषांचा इथे सन्मान आहे. कुठल्याही भाषेचा आम्ही अपमान करणार नाही, कारण जो स्वतःच्या भाषेवर प्रेम करतो तोच दुसऱ्याच्या भाषेवरही प्रेम करू शकतो. त्याच्यामुळे तो सन्मान आहेच. आणि म्हणून शासनाची भूमिका पक्की आहे, शासनाची भूमिका मराठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.